नमस्कार शेतकरी मंडळी, कसे आहात आपण? मजेत ना? असायलाच पाहिजे. आशा करतो आपण सर्वजण मजेत आहात आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, कांदा पीक म्हटलं तर सगळ्यांच्याच जवळीकचा विषय आणि त्याच अनुषंगाने आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उन्हाळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2025 मध्ये चांगले दिवस राहतील का नाही याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर बघितलं तर मार्केटमध्ये सुद्धा बियाण्याची टंचाई यावर्षी शेतकऱ्यांनी अनुभवलेली आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांकडे जर समजा रोपं उपलब्ध झाली नसतील, तयार करता आली नसतील, तर जिथे कुठे रोपं मिळेल तिथून त्याने उपलब्ध करून यावर्षी उन्हाळ कांदा लागवड केलेली आहे. यावरून आपल्याला अशी स्पष्टता मिळते की फक्त नाशिकमध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सरासरीपेक्षाही जास्त उन्हाळ कांदा लागवड करण्यात आलेली आहे मित्रांनो. परंतु हे करत असताना यावर्षी उन्हाळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागलेलं आहे. त्याचं कारण असं की परतीच्या पावसामुळे वेळेवर मशागत करता आली नाही. त्यानंतरच दुष्काळात 13वा महिना म्हटल्यासारखं जे काही बियाणं आहे ते 3-3 वेळेस टाकून रोप तयार करण्याची वेळ आली आणि म्हणूनच शेतकऱ्यांकडे असलेलं स्टॉक संपलं आणि त्यानंतर मार्केटला जाऊन चौकशी केली तर तिथे सुद्धा बियाणांची टंचाई जाणून आलेली आहे. आणि त्याच कारणामुळे यावर्षी जी काही उन्हाळ कांदा लागवड झालेली आहे ती एक महिना उशिराने चालू झाली आहे. मागच्या वर्षी जे काही रेट कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळालेला आहे ते म्हणजे 1500 रुपयापासून तर 5000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे आपल्याला रेट मिळालेला आहे आणि हेच रेट या सगळ्या गोष्टीसाठी कारणीभूत ठरलेला आहे. आणि त्या कारणामुळे यावर्षी सरासरीपेक्षाही जास्त उन्हाळ कांदा लागवड झालेली आहे. मित्रांनो, आपण जर नाशिक विभागाचा विचार केला तर नाशिक विभागामध्ये सरासरी जी उन्हाळ कांदा लागवड होते ती आहे मित्रांनो 2,21,335 हेक्टर एवढी. आणि त्यातल्या त्यात नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर 1,93,173.55 हेक्टर एवढं क्षेत्र हे उन्हाळ कांदा लागवडीखाली दरवर्षी येतं. परंतु यावर्षी हे जे मी तुम्हाला सरासरी सांगतोय याच्यापेक्षाही जास्त लागवड झालेली आहे. या सर्व गोष्टीचं कारण म्हणजे यावर्षी उन्हाळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आपल्याला कुठेतरी स्पर्धा पाहायला मिळालेली आहे मित्रांनो. कारण ज्या शेतकऱ्याकडे इतर भाजीपाला पिकासाठी जे क्षेत्र राखीव होतं ते सुद्धा क्षेत्र यावर्षी उन्हाळ कांद्यामध्ये कन्वर्ट झालेलं आहे. आणि यावरून आपल्याला असं कळतं की इतर भाजीपाला जे आहे त्याच्यामध्ये कंदवर्गीय असेल, वेलवर्गीय असेल, कोबी, फ्लावर ह्या सगळ्या पिकाचं जे काही क्षेत्र होतं त्यामध्ये कुठेतरी घट झालेली आहे. आणि त्याच कारणामुळे या सगळ्या प्रकारच्या भाजीपाला पिकाला यावर्षी भाव राहण्याची शक्यता आहे आणि ते सातत्याने आपल्याला दिसून पण येत आहे. मागच्या जून 2024 पासून तर या आतापर्यंत प्रत्येक भाजीपाला पिकाला आपल्याला रेट मिळालेला आहे आणि हा दर कायम यावर्षी सुद्धा 2025 मध्ये पूर्णपणे राहणार आहे आणि त्याचं कारण मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं की यावर्षी 2025 मध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरासरीपेक्षाही कमी भाव मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो, याला नाकारता येणार नाही. जर आपण 2024 या वर्षाची तुलना 2025 सोबत केली तर आपल्याला असं दिसून येईल की मागच्या वर्षी मित्रांनो पाऊस जे आहे सरासरीपेक्षाही कमी झालं होतं आणि त्यामुळे उन्हाळ कांदा लागवडीचं क्षेत्र हे फार कमी होतं आणि अशी परिस्थिती निर्माण झाली होती की ज्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे त्याच्याकडे रोप नाही, ज्यांच्याकडे रोप आहे त्यांच्याकडे पाणी नाही आणि त्यातल्या त्यात काही लोकांनी लागवड केली आणि वेळेवर पाणी उपलब्ध नसल्यामुळे कांदा पिकाचं जे काही लागवडीचं क्षेत्र असेल ते त्यांना सोडून द्यावं लागलं. ही परिस्थिती निर्माण झाली होती. याबद्दल सविस्तर मी एक व्हिडिओ तयार केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये जे काही मी परिस्थिती सांगितली होती ती सत्य परिस्थिती पूर्ण वर्षामध्ये आपल्याला जाणवलेली आहे. आणि त्या व्हिडिओवर वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिली की व्ह्यूजसाठी हे करतायत, परंतु त्या व्हिडिओमध्ये मी जे फॅक्ट मांडलेलो होतो ते प्रत्येक फॅक्ट सत्य होते आणि वास्तुस्थितीवरती तो व्हिडिओ बनवण्यात आलेला होता आणि म्हणूनच जे मी भाकीत केलं ते खरं ठरलं. आणि यावर्षी तिच्या भाजीपाला पिकाच्या क्षेत्रामध्ये घट होऊन कांदा लागवडीच्या क्षेत्रामध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि त्यामुळेच मी सांगतो आहे की कांदा पीक सोडून इतर कोणत्याही भाजीपाला पिकाला चांगल्या पद्धतीने आपल्याला दर मिळणार आहे, परंतु कांदा पिकाला सरासरीपेक्षाही कमी यावर्षी आपल्याला रेट मिळण्याची शक्यता आहे. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व कमेंट बॉक्समध्ये मी मागच्या वर्षी जो काही व्हिडिओ तयार केला होता त्याची सुद्धा मी लिंक इथं देतो मित्रांनो, आपण पाहू शकता जाऊन कशा पद्धतीने मी फॅक्ट मांडले होते आणि ते सत्यात उतरलेले आहे. तर ते सुद्धा अवश्य एक वेळेस चेक करा. मागचं वर्ष हे पूर्णपणे दुष्काळयुक्त होता आणि यावर्षी सरासरीपेक्षाही जास्त पाऊस फक्त महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये झालेलं आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये उन्हाळ कांदा लागवडीमध्ये जे काही अग्रेसर जिल्हे आहेत त्यामध्ये नाशिक, पुणे, सोलापूर, अहिल्यानगर किंवा धुळे, जळगाव असे जे काही जिल्हे आहेत यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात पाऊस हा सरासरीपेक्षाही जास्त झालेला आहे. आणि त्यातल्या त्यात मागच्या वर्षीचा जो काही रेट आहे हे लक्षात घेऊनच यावर्षी उन्हाळ कांदा लागवडीवरती शेतकऱ्यांचा जोर होता, त्यामुळेच हे जे क्षेत्र आहे हे सरासरीपेक्षाही जास्त वाढलेलं आहे आणि त्यामुळेच कांदा उत्पादन हे भरपूर मोठ्या प्रमाणात बाजारपेठेत येणार आहे. ही पण वास्तुस्थिती आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सोबतच आपल्या प्रतिक्रिया या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला द्यायच्या आहेत. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.